नमस्कार, मी मिलिंद यशवंत जोशी.
नमस्कार, मी रुजुता मिलिंद जोशी.
MeSavarkar नाट्यवाचन स्पर्धेत आम्ही आमचा सहभाग नोंदवत असून
यात संगीत उत्तरक्रिया या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नाटकातील पहिल्या अंकातील पहिल्या प्रवेशाचं आम्ही सादरीकरण करणार आहोत. पानिपताच्या पराभवानंतर झालेल्या बिकट सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचं वर्णन पहारेकरी श्रीमंत माधवराव पेशवे आणि वेडीच्या माध्यमातून या प्रसंगातून आपल्यासमोर येतं.
पहारेकरी, दरवाजाबाहेर गलका कसला होत आहे? काही विशेष नाही सरकार. एक येडी चार पाच दिवस येऊन भिक्षा घातली तरी न घेता आत घुसण्यासाठी त्रागा करीत असते. भिक्षा घातली तरी न घेता वाड्यातच घुसू पाहते. काय ती काय म्हणते तरी काय? खुळीच ती सरकार, तिच बरळणं ते बरळणच. अहो हसते, रडते, किंचाळते. कुठून आली, कुठं जाणार, कोणाची हाय, तिला स्वतःची तरी शुद्ध हाय की नाही देव जाणे. हा पण रंग भाषा यावरून दिसते कोण्या चांगल्या घराण्यातली बाई. बोलवा तिला, तिची वेडी गंमत पाहण्याची आम्हालाही एक वेडी लहर आली आहे.
सोडा, सोडा मला, सोडा म्हणते ना, सोडा.
बाई, तुम्हाला काय हवे आहे?
<laughs> तू, अरे मला तूच हवायस. जसा जसा मला स्वप्नात दिसलास अगदी तसाच. शनिवारवाड्याचा धनी तो तो तूच ना? पण पण तुझं नाव काय?
हा, मर्यादा सोडून अरे तुला करशील तर. अह, दाबू नका तिला असे. सांगा तिला, आमचं नाव सांगा. आम्ही थांबू तोपर्यंत. ती जे जे विचारील ते सांगा. बाई, श्रीमंत माधवराव पेशवे पंतप्रधान ते हेच.
पेशवे माधवराव म्हणजे म्हणजे मूळचे भटच ना? म्हणजे तू मूळचा भटच ना? पुरे पुरे, झालं माझं काम. भटजी बुवा, मला सध्या पेशव्या बिशव्यांशी काही काम नसून ये तुझ्यासारखा भटजीच हवा होता. कारण कारण मला एक उत्तरक्रिया करायची.
काय?
होय होय, उत्तरक्रिया. आणि आणि त्यासाठी भट हवा होता. भट तू.
को कोणाची उत्तरक्रिया करायची आहे तुम्हास? नीट शांत होऊन बोला.
कोणाची कोणाची उत्तरक्रिया म्हणून सांगू तुला? अरे अरे शनिवार वाड्याचा जो धनी आहे तोच भट म्हणून बोला आणि आमची उत्तरक्रिया कर, तरच आमच्या अंतराळात तळमळणाऱ्या अतृप्त जीवांना उत्तम गती मिळेल. असं असं पानपती पडलेले सहस्रावधी अतृप्त वीरात्मे माझ्या माझ्या स्वप्नात येऊन ओरडत असतात. ते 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 बघ, ते बघ माझे पतिराज, तो तो बघ, तो बघ माझं तनय झुंजत झुंजत पडले बघ रणात. ती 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 माझी मुलगी, अगं बाई ग, घायाळ घायाळ केली रे, रक्तबंबाळ केली ना रे त्या राक्षसांनी. त्या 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 माझ्या पतीची, मुलाची, मुलीची, तुझ्या तुझ्या बापाची, तुझ्या काकांची.
काय आमच्या काकांची, भाऊसाहेबांची उत्तरक्रिया?
होय होय, त्याच त्याच तुझ्या चुलत्याची, तुझ्या बापाची आणि तुझ्या भावाची, विश्वासरावाची.
आ
इतक्यात दचकतोस काय असा भट्टा? आणखी आणखी नाही. आई ग, काय टोचलं माझ्या पायात, काय बोचलं? काचा काचा, ज्या वाटेनं पाऊल टाकावं त्या वाटेत पिचलेल्या बांगड्यांच्या काचांचा ढीग. घरोघर बांगडी फुटली, ते तुकडे पायात बोचून बोचून रक्तबंबाळ झाले ना रे माझं हृदय. भटा भटा भटा, मला त्या फुटलेल्या लाखो बांगड्यांची उत्तरक्रिया करायची आहे. त्या त्या लाखांचं एक नाव सांगू तुला? त्या लाखांचं एक नाव आहे पानिपत.
आ
मला मला त्या पानिपताची उत्तरक्रिया करायची आहे, पानिपताची उत्तरक्रिया. आणि आणि त्या पानिपताच्या उत्तरक्रियेचा भट तू.
बाई, तू कोण, कुठली, वेडी आहेस की शहाणी आहेस ते काहीच कळत नाही. पण तू जर खरोखर वेडी असशील तर तुझं हे वेड आमच्या पेशवाईतील सगळ्या शहाण्यांच्या शहाणपणाहून अधिक शहाणे आहे यात शंकाच नाही. निदान ज्या राज्य बेडाऊ वेडानं आमच्या दादासाहेबांना आणि सखाराम बापूंना आजकाल पछाडले आहे, त्या वेडापेक्षा जर तुझे पानपताच्या उत्तरक्रियेचं वेड त्यांना पछाडेल तर? पण काय करू, या शहाण्यांच्या वेडांची बेडी माझ्या पायास ठोकली गेल्याने मी आजवर पंगू होऊन पडलो. हम्म पण आता मी ती बेडी तोडली आहे. आता मी माझे सर्व पाहून घेतो. तू निश्चिंत राहा, ती पानपताची उत्तरक्रिया मी करतो. तू जा आणि आपल्या नातेवाईकांची उत्तरक्रिया तेवढी यथासांग कर. तुला काय जे लागेल ते साहित्य अगदी दर्भा सुद्धा आमचे कोठीवाले पुरवतील.
दर्भ वेड्या वेड्या, मला दर्भ नकोत काही, दळभार हवे दळभार. एकेका व्यक्तीच्या उत्तरक्रियेला दर्भ पुरतात, पण एखाद्या पानपताच्या उत्तरक्रियेत दळभार लागतात, दळभार, दर्भ नव्हेत काही. आमच्या भटजी बुवांना अजून उत्तरक्रियेचा अर्थच कळला नाही मुळी. पापा हरेकरी दिल्ली, पानपत पुण्याच्या कुठच्या दिशेला येतात?
उत्तर दिशेला.
हा, मग मग त्या उत्तर दिशेस जिंकण्याची जी क्रिया ती उत्तर क्रिया. आणि राक्षसांच्या हातून उत्तर जिंकून घेताना जे पानपती रणी झुंजले, जे जे रणी पडले, त्यांचं ते अपुरं राहिलेलं कार्य, ती क्रिया पुरी करणं म्हणजे पानपताची उत्तर क्रिया करणं. आलं का आता ध्यानात?
बाई, तुम्ही स्वतः पानपतास होता की काय त्या झुंजीत?
ते ते मला काय विचारतोस? हे हे माझे केस तुला दिसत नाही? पिसाच पिसाच. अरे अरे ते राक्षस मला आणि माझ्या मुलीला केस धरून गरगर फिरफिर फरफर ओढू लागले ना रे. हे हे रक्ताळ ढाक, हा ठणका, हे हे तुटलेले तुडवलेले राकटलेले विस्कटलेले केस, यांना विचार मी कुठे होते ते, कुठे? उत्तर क्रियेस भटजी तर तू मिळालास, पण थांब भटा, आधी आधी उत्तर क्रियेचं साहित्य तर जुळलं पाहिजे ना.
हा,
यास्तव यास्तव वाजवा वाजवा रणढोल वाजवा, फुंका आधी ती रणशिंग फुंका, आणि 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 चेंदा आधी त्या पिशाच्यांना चेंदा. हा हा नजीब, हा सादुल्ला, हा बंगश, हा हफीज, आधी आधी त्या पिशाच्यांना चेंदा आणि आणि त्यांची हाडकन हाडकं मला द्या. या या समिधा, बियाग आणि आणि तू भाट, आणि आणि मग कर कर ती उत्तर क्रिया, पानपताची पानपताची उत्तर क्रिया.
बाई.
वा वा, शेवटी बेत तर ठीक जमला. या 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 वेडाचा आनंद किती किती अपरंपार असतो नाही, सहनच होत नाही अगदी. सोनपत पानपत तुमची आमची गेली पत, पानपत पानपत तुमची आमची गेली पण साप विंचू मुंगूस पाल मराठ्यांनो करावार, दिल्लीच्या बादशाहीचं पाडा रणात धूळ. मग उत्तर क्रिया, आधी आधी भाऊंचा सूड, विश्वासाचा सूड, पानपताचा सूड, पानपताचा सूड, पानपताचा सूड.
कोण ही वेडी की पानपताच्या शल्याने विद्ध झालेल्या महाराष्ट्राच्या हृदयातील मूर्तिमंत वेदना? मी कोणाच्या किंचाळ्या ऐकल्या? या वेडीच्या की पानपताच्या सुडासाठी तळमळणाऱ्या माझ्या स्वतःच्या उत्सुकतेच्या? उत्तर हिंदुस्थानात हिंदूंची सत्ता स्थापन करण्याच्या भाऊंच्या इच्छेचा अश्मा महाराष्ट्राच्या पराक्रमाच्या जरी पदरात असा पक्का बांधून अब्दालीच्या नाकावर टिचून उत्तर हिंद जिंकण्याचे ते भाऊंचे कार्य, ती भाऊंची महाराष्ट्रीय उत्तर क्रिया तरी मी यथाविधी संपन्न करणार. भित्र्या शहाणपणाने बोथट झालेल्या महाराष्ट्राच्या तरवारीची धार पानपताच्या सुडाच्या सहाणेवर घासून मी तिला या वेडीसारखेच वेड लावणार. पानपताची उत्तरक्रिया मीच करणार.